आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील प्रसिद्ध मंदिरे. श्री साईबाबा मंदिर शिर्डी अहमदनगर, श्री शनेश्वर मंदिर शनी शिंगणापूर अहमदनगर, श्री तुळजाभवानी मंदिर तुळजापूर धाराशिव, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर पंढरपूर सोलापूर, श्री महालक्ष्मी मंदिर कोल्हापूर, श्री ज्योतिबा मंदिर कोल्हापूर, श्री गणेश गणपती मंदिर गणपतीपुळे रत्नागिरी, श्री खंडोबा मंदिर जेजुरी पुणे, श्री यमाई देवी मंदिर औंध सातारा, श्री सिद्धिविनायक मंदिर मुंबई, श्री कैलाशनाथ मंदिर एलोरा छत्रपती संभाजीनगर, श्री सप्तशृंगी देवी मंदिर नाशिक, श्री अंबादेवी श्री एकवीरा देवी मंदिर अमरावती, श्री जीवदानी देवी मंदिर विरार, श्री मांढरदेवी काळूबाई मंदिर वाई सातारा, श्री भीमाशंकर मंदिर भीमाशंकर पुणे, श्री औंढा नागनाथ मंदिर औंढा नागनाथ हिंगोली, श्री वैजनाथ मंदिर परळी बीड, श्री त्र्यंबकेश्वर मंदिर त्र्यंबकेश्वर नाशिक, श्री कृष्णेश्वर मंदिर छत्रपती संभाजीनगर, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर पुणे, श्री महालक्ष्मी मंदिर मुंबई, श्री स्वामी समर्थ मंदिर अक्कलकोट सोलापूर, श्री ज्ञानेश्वर महाराज समाधी मंदिर आळंदी पुणे, श्री गजानन महाराज मंदिर शेगाव बुलढाणा.